नमस्कार मित्रांनो, किडनीस्टोन मुतखडा याबद्दलची एक केस स्टडी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक रुग्ण आमच्याकडे आली होती साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये, तिला किडनी स्टोन्स झालेले, मुतखडे झालेले. तर या रुग्णेला किडनीस्टोन कमी होण्यामध्ये तिचे कशा पद्धतीने आयुर्वेदिक ट्रीटमेंटने फायदा झाला ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा मित्रांनो, किडनीस्टोन मुतखडा हा अतिशय कॉमन असा प्रॉब्लेम आहे. अनेक जणांना किडनीस्टोन होत असतात. तर यावर आयुर्वेदिक ट्रीटमेंट, आयुर्वेदिक उपचार, आयुर्वेदिक औषधं ही उपलब्ध असतात आणि या औषधांचा जर व्यवस्थित वापर केला गेला आणि काही पथ्य जर पाळलं गेलं तर निश्चितपणे किडनी स्टोन्स जे आहेत ते बाहेर निघण्यामध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंटने चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. आपण या पेशंटचा सोनोग्राफीचा रिपोर्ट पहा, इथे बघू शकता. यामध्ये या रुग्णेच्या राईट किडनीमध्ये पाच पॉईंट दोन मिलीमीटरचा, चार पॉईंट दोन मिलीमीटरचा आणि पाच पॉईंट एट मिलीमीटरचा असे तीन स्टोन वरच्या, मधल्या आणि खालच्या किडनीच्या भागामध्ये आहेत असं सांगितलेलं आहे. तसंच एक पाच पॉईंट पाच मिलीमीटरचा किडनीस्टोन जो आहे तो खाली युरेटरमध्ये आलेला आहे, म्हणजे किडनीच्या खाली जी नळी असते त्या नळीमध्ये येऊन फसलेला आहे, त्यामुळे किडनीला थोडी सूज होती. ठीक आहे, तर या, ल, या स्टोन्समुळे त्या रुग्णेला थोडंसं वेदना होती, पोटामध्ये दुखत होतं आणि अशा अवस्थेमध्ये यूट्यूबचा व्हिडिओ बघून त्या आमच्याकडे आल्या होत्या. गुजरातमधून आल्या होत्या. ही रुग्ण गुजरातला राहणारी आहे, वापीला. तिथून आपल्या दवाखान्यामध्ये मुंबईजवळ मीरा रोड या ठिकाणी त्या आल्या. तसंच त्यांच्या सोनोग्राफीमध्ये आणखीसुद्धा दोन गोष्टी होत्या, त्या म्हणजे त्यांना एक ओव्हरीमध्ये एक हिमोरेजिक सिस्ट होती आणि ब्लॅडरमध्ये थोडंसं त्यांना इन्फेक्शन होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. अशा प्रकारे किडनीस्टोन असलेल्या रुग्णांची आपण ट्रीटमेंट चालू केली. त्यांना काही आयुर्वेदिक औषधं दिली गेली आणि काही पथ्य सांगितलं गेलं. तीन महिने आपण त्यांना रेग्युलर ट्रीटमेंट दिली. तीन महिन्यानंतर पुन्हा आम्ही त्यांचा सोनोग्राफीचा रिपोर्ट केला. तर हा पहा, आपण सोनोग्राफी बघू शकता या ठिकाणी. हा सोनोग्राफीचा रिपोर्ट तीन महिन्यानंतर काढलेला आहे, पंधरा बारा तेवीसचा आहे. आणि या रिपोर्टमध्ये आपण पाहू शकता की राईट किडनीमध्ये आता स्टोन जे आहेत, जे पाच मिलीमीटर चार मिलीमीटरचे होते, ते आता अगदी एक दोन मिलीमीटर या प्रमाणामध्ये आलेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट निग्लिजिबल आता स्टोन राईट किडनीमध्ये आहेत. तसंच लेफ्ट किडनीमध्ये जो सहा मिलीमीटरचा स्टोन होता तो सुद्धा आता तीन मिलीमीटर या साईजमध्ये दिसत आहे. तसंच मित्रांनो, जी मूत्राशयाला सूज होती तीसुद्धा कमी झालेली आहे आणि जी हिमोरेजिक सिस्ट होती ओव्हरीमध्ये तीसुद्धा या सोनोग्राफीमध्ये दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जो किडनी स्टोनचा त्रास त्या पेशंटला होता तो आता जवळपास ऐंशी टक्के त्रास जो आहे तो त्या रुग्णेचा कमी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे यश जे आहे ते आयुर्वेदिक ट्रीटमेंटने या रुग्णेमध्ये भेटलेलं आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने या रुग्णाचे किडनीस्टोन जे आहेत, मुतखडे जे आहेत ते आयुर्वेदिक औषधाने अतिशय चांगल्या पद्धतीने कमी झालेले आहेत. आपण ह्या दोन्ही रिपोर्ट्स जे आहेत ते प्रत्यक्ष बघू शकता. आपल्यालासुद्धा जर किडनीस्टोन असतील, जर समजा दहा मिलीमीटरपेक्षा किडनीस्टोन जर कमी असेल, दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटरपेक्षा जर किडनीस्टोन कमी साईजचा असेल तर निश्चितपणे आयुर्वेदिक औषधाने तो किडनीस्टोन जो आहे तो हळूहळू त्याची साईज कमी होऊन तो बाहेर निघून जाऊ शकतो. तुम्हालासुद्धा अशा पद्धतीचे जर किडनीस्टोन असतील तर तुम्ही आमच्या दवाखान्यामध्ये येऊ शकता, आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेऊ शकता. आमचा दवाखाना मुंबईजवळ मीरा रोड या ठिकाणी आहे. Nine eight two zero three zero one nine double two या नंबरवर तुम्ही सकाळी अकरा ते एक या दरम्यान फोन करू शकता आणि तुमची अपॉइंटमेंट जी आहे ती बुक करू शकता. ज्या व्यक्तींना स्टोन्स जे आहेत ते एक दोन तीन या प्रमाणामध्येच आहेत, जास्त स्टोन्स नाही आहेत, तर अशा व्यक्तींना जर आमच्या दवाखान्यामध्ये येणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमचे रिपोर्ट्स जे आहेत ते nine eight two zero three zero one nine double two या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता आणि औषधं जी आहेत तीसुद्धा आम्ही रुग्णांना जी आहे ती आम्ही औषधं घरपोचसुद्धा कुरिअरने पाठवू शकतो. पण त्याआधी कन्सल्टेशन करावं लागतं, कन्सल्टेशन फी असते ती आधी भरावी लागते. ती भरल्यानंतर मग आम्ही पेशंटशी बोलून कन्सल्ट करून त्यांचे रिपोर्ट बघून मग आम्ही औषधं जी आहेत ती कुरिअरसुद्धा मित्रांनो करू शकतो. तर तुम्हाला किडनीस्टोन असेल, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल, मुतखडा असेल आणि जर तुम्ही आमच्या मीरा रोडच्या आसपास, मुंबईजवळ मीरा रोड या ठिकाणी आमचा दवाखाना आहे त्याच्या आसपास असाल तर तुम्ही प्रत्यक्ष क्लिनिकला व्हिजिटसुद्धा करू शकता किंवा जर तुम्ही लांब असाल, दूर दुरून जर तुम्ही दूर राहत असाल आमच्यापेक्षा तर तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा आमची बुक करू शकता. तसंच मित्रांनो, किडनी स्टोनमध्ये डाएट काय ठेवावा या संदर्भात एक डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो बघा. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तो एक व्हिडिओसुद्धा बघू शकता, एक आय बटनवर सुद्धा मी देतो. तर हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. जर तुम्हाला किडनीस्टोन असेल तर कोणत्या पद्धतीने तुमचा आहार तुम्हाला ठेवायला हवा, काय काय खायला हवं, कोणकोणत्या गोष्टी ह्या टाळायला हव्या या संदर्भात सगळी डिटेल माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि ह्या व्हिडिओचा फायदा अनेक जणांनी मित्रांनो घेतलासुद्धा आहे, बरेचसे व्ह्यूजसुद्धा या व्हिडिओला आलेले आहेत. तेव्हा आपणसुद्धा हा व्हिडिओ बघू शकता आणि त्याप्रमाणे तुमच्या डाएटमध्ये बदल जे आहेत ते सुद्धा करू शकता. थांबतोय तेच मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन विषय आपल्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.